डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे स्वार्थी विचार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 2 डिसेंबर 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. माणसाच्या स्वार्थी प्रवृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे स्वार्थी विचार. सत्यापुढे स्वार्थ नेहमीच आडवा येतो. सत्यापुढे स्वार्थ नेहमीच आडवा येतो आणि सत्यापेक्षा स्वार्थापोटी माणूस भडवा होतो. सत्यापेक्षा स्वार्थापोटी माणूस भडवा होतो, माणूस भडवा होतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. सत्यापुढे स्वार्थ नेहमीच आडवा येतो. सत्यापुढे स्वार्थ नेहमीच आडवा येतो आणि सत्यापेक्षा स्वार्थापोटी माणूस भडवा होतो. सत्यापेक्षा स्वार्थापोटी माणूस भडवा होतो, माणूस भडवा होतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सत्य कुठलेही असो, सत्य कुठलेही असो, शेवटी सत्य हे सत्य असते. सत्य कुठलेही असो, शेवटी सत्य हे सत्य असते. स्वार्थापुढे सगळेच मिथ्ये एके मिथ्ये असते. स्वार्थापुढे सगळेच मिथ्ये एके मिथ्ये असते. मिथ्ये एके मिथ्ये असते. मिथ्य खोटे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सत्य कुठलेही असो, शेवटी सत्य हे सत्य असते. सत्य कुठलेही असो, शेवटी सत्य हे सत्य असते आणि स्वार्थापुढे सगळेच मिथ्ये एके मिथ्ये असते. स्वार्थापुढे सगळेच मिथ्ये एके मिथ्ये असते. मिथ्ये एके मिथ्ये असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. स्वार्थाच्या हातात, स्वार्थाच्या हातात स्वार्थाचाच हात आहे. स्वार्थाच्या हातात स्वार्थाचाच हात आहे. जिकडे बघावे तिकडे पसरलेली फक्त स्वार्थाचीच साथ आहे. जिकडे बघावे तिकडे पसरलेली फक्त स्वार्थाचीच साथ आहे. फक्त स्वार्थाचीच साथ आहे. स्वार्थ रोगाची साथ. पुन्हा एकदा, शेवट, जिकडे तिकडे स्वार्थ रोगाची साथ पसरलेली आहे हेच अधोरेखित करणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. स्वार्थाच्या हातात फक्त स्वार्थाचाच हात आहे. स्वार्थाच्या हातात स्वार्थाचाच हात आहे. जिकडे तिकडे पसरलेली फक्त स्वार्थाचीच साथ आहे. जिकडे तिकडे पसरलेली फक्त स्वार्थाचीच साथ आहे. फक्त स्वार्थाचीच साथ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं स्वार्थी विचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.